नाना भाऊ, मी माझ्या विधानसभेच्या भाषणात म्हणलं होतं अंडर 100 मविआ येईल. मतदानाच्या दिवशी खरोखर एका ह्याच्यावरती मी म्हणलं अंडर 75 येईल, पण आईशपथ मला माहीत नव्हतं अंडर 50 येईल. बरं का, ST महामंडळाच्या STमध्ये 53 जागा आहेत सीट, तुमचं 49च्या आत आहे मला वाटतं तिन्ही विपक्ष. आता इतक्या खाली आल्यावर जरा शांत राहणार. आपल्या गावाकडच्या पारावर दोन हऱ्या नाऱ्या बसलेल्या असतात.
धन्यवाद, धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, शेवट करतो. हऱ्या नाऱ्या बसलेल्या असतात अध्यक्ष महोदय, तर ते हऱ्या नाऱ्या एखाद्या गरिबाचं लेकरू चाललं की ते म्हणतात अरे ह्या लेकराचं काय होईल. मग ते लेकरं ऑटोमॅटिक मोठे होतात, मोठे झाल्यावर म्हणतात ह्या मुलीचं लग्नच कसं काय होईल. पुढं त्या मुलीचं बिचारीचं लग्न होतं, लग्न करून ती मुलगी जर परत गावात येती जाती म्हणतात आमच्याकडं, पुन्हा गावात आली की म्हणतात हिचं लग्न झालं पण आता हिला पोरंबाळं होतील का. 2-3 वर्षांनी तिला मूलबाळ होतं, पुन्हा मुलगा घेऊन येते. मुलगा घेऊन चालल्यावर ते परत म्हणते आला एकच मुलगा झाला आता दुसरा होईल का. काही दिवसांनी तिला दुसराही मुलगा होतो, ती पुन्हा माघारी येते. आणि ते लहान मुलं चाललेले असल्यावर ते पारावरचे हरणाऱ्या म्हणते या दोन्ही मुलांचं आता कसं काय होईल. अशी अवस्था हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि हे शिवसेना यांचे झालेले अध्यक्ष महोदय.
ठीक.
अरे आता इतक्या सपाटून मताने आपटलो, इतक्या सपाटून मताने आपटल्यावर, इतक्या सपाटून मताने आपटल्यावर अध्यक्ष महोदय शांत राहा ना.
धन्यवाद, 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 धन्यवाद. जी,
आता मारकडवाडी, आता हे अरे हे रडीचे डाव कुठपर्यंत खेळता हे जरा मला बोललं पाहिजे.
ठीक आहे. अहो जरा मी केलेल्या कामाबद्दल पण बोला की.
तुमचं मनापासून आभार मानतो सध्या अध्यक्ष महोदय.